कितीतरी डावा. हो, टाळ्या टाळ्या टाळ्या, घर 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 घर. पण या देशाचं संरक्षण डोळ्यात तेल घालून काम करण्याचं काम करत असतात ते सेना दलाचे. असा सेना दलाचा पैलवान तो गणेश कुंकोले. चला आत या. गुणावरती कुस्ती लागल्या तिकडे अमोल फडतरे यांच्या समोरची कुस्ती चालू कुस्ती. गतिमानतेचं युग आलेलं आहे, कॉम्प्युटर युग आलेलं आहे. माणसाला सगळं फास्ट पाहिजे. पॅसेंजर गाड्यात आता कोण बसत नाही. भले 500-500 रुपये जादा जाऊन दे, पण लवकर पाहिजे सगळं लवकर. हे ऐका की रे, ए ए या अभि पवार, या अभि इकडे बाजूला या की. आणि कोल्हापूर महापौर केसरी अमृता भोसलेंचा पट्टा प्रशांत जगताप गुणावरती विजय झाला. लिहून घ्या पत्रकार मित्रा. कब्जा घेतला तिथं समीर शेखरा. यांच्या 100 रुपये कोणाला सोट केला द्या, देतात का? हा, रविराज चव्हाण येतोय का? छोटा सुदामा. चले पैलवानजी, चले. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये गाजणारी पोरा, गाजणारी. कितीतरी डावा. हो, टाळ्या टाळ्या टाळ्या, घर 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 घर. निघून गेला तो त्या मगर मिट्टीचा, मगर मिट्टीचा निघून गेला अमित कुमार. सुदामाला बराच वेळा कॉल केलेला आहे, रविराज आलेला आहे. त्याला शिवा म्हणतात, शिवा म्हणतात त्याला. हात वरती कर शिवा. ए छोटा सुदामा, छोटा सुदामा, चले सतपाला. मोबाईल पडलेला आहे, कोणाला सापडला असला तर द्या. लोकांचा असं तसं घेऊ नका पडल्याला.
निखिल माने माईजवळे मध्य प्रदेश, राजस्थान सगळं त्या पोरानं गाजवलेला आहे. छोटा सुदामा तिचा उजेड जास्त बघा आता सुदामाच्या सुदामा हात उमा तिचा उजेड जास्त बघा आता सुदामाच्या सुदामा हात उमा तिचा उजेड जास्त बघा आता सुदामाच्या सुदामा हात उपर कीजिए. पंचांचा निर्णय पोकळ गिस्सा डावावरती काली.